अं, ट्रिंग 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 माझी सायकल आली, आमच्या खानदानाची सायकल आली, तिला नीट ठेवणार, खानदानाची इज्जत राखणार. टा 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 टा. आयला एकदम मस्त चाक चालतंय आता. टा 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 टा. आयला सीट वाजते का नाही?
पिंटू शेठ,
अ बोला कार्यकर्ते.
पिंटू शेठ, अजून तुम्ही सायकलवरच अडून येतोय.
कसं
सरपंचानी तिकडे थार बुक केली, थार.
तिकडे थार बुक करू ना तर काय करू, कसं आहे खानदानाची सायकल आहे. आमचा बाप ह्याच्यावर बसला, आमचा आजा याच्यावर बसला, आमचा पंजाबी याच्यावर बसला.
आणि तुमची बी जिंदगी आता ह्याच्यावर निघाली म्हणायचं की.
अरे ती पंजापासून या सायकलवरच अडून आहेत. अरे काय जीवनात प्रगती बिरगती करायची का नाही शेठ?
प्रगती लय केलेली आहे, पण कसं आहे खानदानाची इज्जत सोडून चलत नाही बंडू.
हम्म, बरं ते जाऊ द्या.
हा
सरपंचांना निरोप दिलाय, तिकडे थार बुक केली, तिकडे बोलावलंय.
हम्म. अच्छा बोलावलंय का?
हा
हम्म, म्हणजे थार बुक केलं हे दाखवून मला डिवचायचा प्रयत्न चाललाय सरपंचाचा तर.
आपल्याला काय माहिती आहे.
नाही, असू शकत
बर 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 बर, काय टेन्शन घेऊ नका. अरे आपली सायकल पण काय थारपेक्षा कमी आहे का? अरे पिढी जात सायकल आहे आपले.
नाही.
चला बघू तिथं गेल्यावर काय देव असतात का काय करतात ते बघू.
येत आहे का?
चला.
बरं, चला.
चला ए, थांबा की, एक काम करा तुम्ही मा- ए, बटा बस माग.
ओय,
मी मी बर चला
ह्याच्यावर फक्त पिंटू शेटच्या खानदानातलीच माणसं बसतात. उठा उठा, आयरे गैरे बसवीत नाही मी याच्या. उठा, चला चला की.
चला की, आलो आलो, चला.
चला चला.
ह्या सायकलचा इतिहास म्हणजे लय मोठा इतिहास आहे.
हा
आमचा पंजा ह्या सायकलवर बसून युद्ध करायचा, दिवसा नाही रात्री बी.
दिवसा ओयो
जिंकला का मग एखादं युद्ध?
अरे सगळे युद्ध जिंकला. आणि आमचा आजा तर ह्या सायकल भारत भ्रमण यात्रा केलती,
तो कथा आणि पंक्चर झाल्या ना.
पंप घेऊन हिंडायचा.
हा, हा, हा.
हा. अ थांबा थांबा थांबा, अ चढा ती कानात बोट घालून झाले असेल तिकडे. चल जरा सरपंचानी यांच्याकडे निरोप देऊन मला बोलावलंय, त्यांच्याकडे जरा बोलायचं आपल्याला.
काय हो पिंटू शेठ, आपण काय बोलायचंय, कशाबद्दल बोलायचंय ते तरी सांगा.
ते काय आहे, त्यांनी थार बुक केलेली आहे आणि माझ्याकडे काय आहे, खानदानी सायकल आहे ना, तर मला तिथं बोलवून दिवसाचा कार्यक्रम दिसतोय सरपंचाचा. डाव आहे जरा, म्हणून म्हणलं जरा थोडा बोलायचं माझ्यासोबत.
अहो एवढा डाव आहे तुम्हाला, डिवचायचा प्रयत्न आहे, बोलायचंय, त्यापेक्षा तुम्हाला दहा वेळा सांगितले राव, हे डबड भांगारात विकून टाका आणि एखादी लुना नाही तर फटफटी घेऊन टाका. कशाला आबरू घालवता?
ए छोटा ती बोलायला तोंड दिलंय म्हणून काही बोलायचं नाही. खानदानी सायकल आहे, भगार बिंगारचा म्हणला तर बघ.
अहो काय खानदानी सायकल, तीन पिढ्या गेल्या, हिले बी घालून टाका राव. हा किती दिवस सांगत हिंडता लोकांना आमचे पूर्वज सायकली हिंडायचे, एक तरी होता का नाही गाडी घोड्यावाले?
आता आम्ही गाडी गोडा फिरतो पण आमचे पूर्वज फिरत होते. तुला जे विचारलं तेवढं फक्त सांग, तू येतो का नाही?
अहो, काय कौतुक लागा तुम्हाला, तुमचे पूर्वज कोंबड्यांची अंडी गोळा करायची, ते कोंबडे बी ठेवा शोकेश मध्ये लावून.
बघितलं बघितलं कसं बोल.
काय माहिती काय छोटा ती, आम्ही मगापासून तेच सांगायला लागलात.
पण पिंटू शेट हुशार लोकांचं ऐकतच नाही ना आमच्यासारख्या.
हा ते बी खरं आहे बर का.
मग
ए
काय माहित आहे का पिंटू शेठ, गावातले काय लोक चालतात तुमच्यावर, ही पिढी जात सायकल त्यांना बघवत नाही.
हळू मार सायकल, हळू मार.
हा हळू मार, ते जाईन भांगार मोडून.
ए याला सांग रे, सायकलला भगार म्हणू नको, नाही तर मग मी मी तुला तू येतोय का ते सांग मला.
अजिबात नाही, तुमची तर तुमची जाणार, माझी कुठं घालून घेऊ तिथं येऊन. मला तर कधी कधी खरंच संशय येतो राव, खरंच खानदानाची सायकल आहे तुमची का भांगारात आणले उचलून? अरे लोखंड टिकलं कस काय इतके दिवस?
अरे आमच्या का मरणाचा पैसा पडलाय, मी दर महिन्याला सायकलचा मेंटेनन्स करतोय, त्याला पॉलिश करतोय, त्याच्यामुळे अजून लोखंड गजलं नाहीये.
तर
खानदानाच्या सायकलवर संशय, खानदानाच्या सायकलवर
ए मोठ्या अरे आदळू नको ना, फुटली बिटली तर काय करशील?
त्यांना दाखवून देत होतो खानदानाची ही वस्तू कधी गंजत तुटत फुटत नसती म्हणून.
आपण तुम्ही
अरे मग आद आद
अरे पण हे म्हणालेली कशी काय दिसती एवढी मेंटेनन्स महिन्याची महिन्याला काय?
अरे माळकाटती भांगारातली सायकल आहे, काय ऐकता तुम्ही याचा? ह्याच्या नका नादी लागत बसू तुम्ही.
आयला, हे लय बोलत रे. ए चला इथून.
अ, अ, चल, बरं, चला ए चल मोठ्या.
आईला एवढी खानदानी सायकल आहे आणि तिघ जण पायी पायी चाललेत, एक जण बी बसा ना तिच्यावर, काय उपयोग आहे तिचा?
हे, मग कसं वाटलं छोटा हत्तीला कसा झापला मग मी.
नाही जापला बर का, पण अं, माणसं आजकाल तोंडावर आबरू काढायला लागली.
कसं आहे मॉन्टी, तोंडाचं कुणी आबरू काढली तर आपण त्याच्या तोंडावर त्याची आबरू काढायची, एवढी धमक ठेवतो आपण पिंटू शेठ.
नाही पण शेठ तुम्ही मोठा आहे, अशा किरकोळ लोकांना तोंडावर
अहो पिंटू शेठ, इथं काय टाइमपास करत बसलाय? लवकर जावा ना तिकडे, सरपंच वाट बघते ते तुमची.
कायसाठी?
मला काय माहिती, मला फक्त एवढा निरोप पाठवलाय.
आयला सरपंचाला अख्ख्या गावासमोर अख्ख्या लोकांसमोर चौक काढायची लय घाई झाली वाटतं. एकेकाला एकेकाला निरोप घेऊन पाठवतोय.
आव
अगोदर या तुमच्या दोघांना पाठवलं, आता हिला पाठवलं.
अहो जाऊन तर बघा काय काय नाही ते.
नाही नाही, आता जाऊन ना असा राडा करणार आहे ना, बघतच राहा तुम्ही.
हा हा
नाही पण पिंटू
चला.
ठीक आहे.
शेट माझं काय म्हणणं माहिती का, बघितलं का किती फरक पडतोय? हम्म? सत्ता हातात असणं नसणं. हम्म?
नाही नाही नाही, सत्ता पाहिजेच.
नाही पाहिजेच नाही.
मग
अहो किरकोळ लोक सुद्धा तोंडावर आबरू काढायला लागले, मग काय राहते?
मग
सत्ता असल्यावर माणसं सलाम ठोकत्यात.
नाही नाही आता
हम्म. पिंटू शेट चला ना फटाफटा.
अरे काय पटापटा जाऊन करायचं, सरपंच का आमदार खासदार का एवढं पटापटा जायचंय त्यांच्यासोबत?
नाही नाही बरोबर आहे ना. पिंटू शेठ म्हणजे काय बारकं व्यक्तिमत्व आहे होय. असा निरोप आला गेले की तारा तारा जायला.
मग काय, चल सावकाश. मग
ओ पिंटू शेठ, अहो तुम्हाला बोलायला आलो राव. या मोठ्या बंडाऱ्याने सांगितलं का सरपंचाने बोलावले म्हणून?
अयो आता सरपंचानी करच केला बाबा, एक नाही दोन नाही चार चार पाच पाच माणसं निरोप घेऊन पाठवल्यात. मला तर काय वाटतंय माहितीये का, सरपंचानी जंगी तयार केलेली माझा अपमान करायची, माझी चव घालवायची. पण आता नाही, आता मी लय खवळलेलं आहे, माझं पित्त खवळलेलं आहे. आता म्हणा सरपंचाला, तुम्हाला जर इथं बोलायचं असेल ना तर तुम्ही इथं या, मी काय जागेवर हालत नाही. आणि जा जा जाऊन सांग सरपंचाला म्हणाव पिंटू शेट हालत नसतं इथून.
ओ पिंटू शेठ, मला फक्त निरोप सांगितला होता, तो मी केलाय. तुम्हाला यायचे का नाही यायचे ते तुमचं तुम्ही ठरवा. मी चाललो.
ए जा, जास्त बोल नको. तुला काय वाटतं पिंटू शेट तुला काय बोलणार नाही का? धबाळ.
नाही नाही बरोबर आहे तुमचं पिंटू शेट.
हा प-
अहो तुम्ही चार पावलं चालत आलाय, येऊ दे ना सरपंचाला चार पावलं इथं चालत.
मग
हा असते ते सरपंच तिकडले, पण इथं पिंटू शेट आहेत.
हा हा सरपंचाला म्हणावं, सरपंच तुमची सत्ता ग्रामपंचायत मध्ये असेल तर माझी सत्ता रस्त्यावर आहे.
हा.
हा
मी रस्त्यावरचा सरपंच आहे, म्हणजे रस्त्यावरच्या लोकांचा सरपंच आहे मी.
रस्त्यावरचे सरपंच
म्हणजे लोक जी वाटण येणार जाणार लोक आहे ना त्यांच्या मनातला सरपंच आहे.
हा आता बाय मनातलं बोलला.
हाय ना, तुम्ही हालूच नका इथनं, तुम्ही इथंच बसा.
बरोबर. हा.
एक काम करा, ते सायकल आमच्याकडे द्या, मी निरोप देतो जाऊन.
ए नाही नाही, माझ्या खानदानाची सायकल आहे, मी काय कोणाच्या हातात येत नसतो.
अहो अहो पण सरपंचाला सांगावं लागेल ना, तुम्ही तर रोडवर बसलेत म्हणून.
चालत जावा तुम्ही. हा मग जावा ना तुम्ही तुमच्या पायाने चालत.
हा
आम्ही जात नसतो, देत असला सायकल तर जातो ना, तर आम्ही जात नसतो.
हा मग निरोप द्यायला तर कोण पाहिजे का नाही?
निरोप तर द्यायला पाहिजे.
हा का सांगू खानदानाचा इतिहास माझ्या?
बर नको नको नको, माहिती माहिती.
हा
जा सावकाश घेऊन जा,
सरा इकडं, सरा बाजूला.
हम्म.
जरा जपू ना, खड्डा खुड्डा बघा, आदळू नको त्याला.
हो हो तसं नाही, हवा आहे का चेक करायला नको का?
मग सकाळी हा सकाळी हवा सगळी भरून ठेवा, आदळू नको ना.
आव ह्याच्यात घाण गुतली वाय, दोन ठोकं टाकलं म्हणजे मोकळी झाली हवा.
हा चल ए, चल.
ए बस भांडा ढकल वायच.
हा आणि पिंटू शेट माहिती ना बापूला किती मत पडले?
अरे माहितीये बाबा, ए, याला घेऊन जा पहिला आणि सांगा इथं उभा आहे मी.
हा चल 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 चल.
हा ए बस की, तू बस आधी.
हा चल चल. हा हा
अरे तू बस की.
अरे खेळ लावू नका मोठ्या, अरे खेळ लावू नको सायकलचा माझ्या.
तसं नाही, माग बोजा सव्वा मनाचा आहे, मोरणं जर चाक उचललं माग डोक्यावर पडलं तर नाही का मेंदूचं ऑपरेशन करायला लागायचं.
हा चला.
बर जा सावका सावकाचा.
उगा डोक्याला वायता काय भांडा ढकल राहायचं.
पहिला सायकल आहे नीट ठेवा म्हणजे बाद झालं. सरपंचाला कळे ना आता पिंटू शेटची काय ताकद आहे. या म्हणावं आता इथं. आईला येतात का नाही, किती वेळ झाला उभं राहू राहू पाय बी दुखायला लागले. बसतोच मरू दे. अयो कवा यायची ला काही. ए, आले आले आले. अय अरे जाताना सायकल होती, येताना सायकल कुठे?
पिंटू शेट सांगताना अत्यंत दुःख होते.
काय आलं?
तुम्ही दिला निरोप, आम्ही सरपंचाकडे घेऊन गेलो,
अरे लवकर सांग, लवकर सांग काय झालं.
आणि सरपंचांनी तुमची खानदानी सायकल
वड्यात ढकलून दिली.
ए, ए अरे सरपंच काय पिसाळला काय? अरे माझी खानदानी सायकल वड्यात ढकलून दिली. अरे ती सरप ती सायकल म्हणजे नुसती सायकल नव्हती, तो माझा जीव होता. ती सायकल म्हणजे माझा बाप होता, माझा आजा होता, माझा पंजा होता.
तुमचं अख्खं खानदान त्यांना वड्यात ढकलून दिलं.
आता या सरपंचानी कहरच केला बा. आता काय सुट्टी देत नाही. तुम्ही पहिलं गोट घ्या, गोट घ्या, पहिलं गोट घ्या, घ्या गोट, घ्या गोट, गोट घ्या.
आपण कुठं जायचंय?
वड्यात जायचंय सायकल काढायला.
आपण सायकल काढायला जायचं मग गोट कशाला?
नाही नाही, आधी सायकल काढायची आणि मग ही गोट घेऊन सरपंचाकडे जायचं आणि ह्याच गोटाने सरपंचाला ठोकायचं. चला तुम्ही.
चला.
कुठनं रे भांडा कुठनं?
ए, चल की पुढं. ए बघा का पिंटू शेट, हे बघा इथून इथून आहे ना तुमचं खानदान उचलेलं, सरपंचाने निव्वळ पाणी फेकलं.
आ आणि नुसतं उचलून फेकले नाही, असं पुढं आलो, गप कोणी खाली घुसलो, नळी आज्यात उचलली आणि गेलं की गरा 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 फिरवायला झोपी. पहिल्यांदा पंजाचं नाव घेतलं, आज्याचं नाव घेतलं, बापाचं नाव घेतलं, आले की शेवटाव तुमच्याकडं. जेव्हा तुमच्या घरी कोणी नाव घेतलं अशी जावा टाकली. पुढे नीट बघा, पुढे पुढे अगं अशी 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 टाकली, दिसली का?
आ दिसलं ना आता काय तेच करून दाखवतो का? अशी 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 हो माग, हो माग.
येऊ का जाग्यावर? असं केलं त्यांना,
सरपंचाने बरोबर नाही केलं हे,
अहो तुमचं खानदान सरपंचाने असं गरा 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 फिरविलं आणि वडे फेकून दिलं.
कळलं ना? चार चार वेळा तेच काय सांगताय, गरा गरा गरा, कळलं ना ग बस.
कळलं?
कळलं ना?
हा
आता काय करा मग, तुमची तुम्ही मोठी लोक बघून घ्या काय करायचंय. आमचं आम्ही जातोय. चल रे म्हणा.
ए, मोठी लोक बघून घ्या म्हणजे. अरे लागात माय कार्यकर्ते तुम्ही.
कार्यकर्ता असलं म्हणून काय झालं, आम्ही नसतो तुमच्या मॅटर मध्ये पडत.
ए मोठ्याच्या भांडणात पडायचंच नाही आम्हाला.
चला.
ए थांबा, ए सरपंच आलं गोटाळा. हाना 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 हाना.
ए, लागल अहो लागल, अहो लागल, ऐका, अहो लागल, ऐका, अहो ऐका, लागल.
अरे गोटा हाना ना तुम्ही. ओ सर माग, सर माग. ए कारल्या,
अहो, अहो.
पिंटू शेट थांबा.
ए तुमचा कार्यकर्ता कुठं घुसला? सारखा मागे आला.
ए करण, पिंटू शेट तुम्हाला काय याड लागले का हो?
सर माग.
दगडी आणता खुशाल.
अहो येड मला नाही, येड तुम्हाला लागलंय.
मला कस काय लागले?
तुम्ही माझी खानदानाची सायकल, माझी खानदानाची ओळख पाण्यात टाकून दिली राव. आणि अशी तशी नाही, अशी उचलली, तिला वर काय घेतली, हा परत काय तर म- पंजा पंजाच्या नावाने फिरवली, बापाच्या नावाने फिरवली, हा उरलं सुरलं माझ्या नावाने फिरवली आणि अशी पाण्यात टाकून दिली वय. असं कुठं असतं का?
तुमची सायकल आणि मी पाण्यात टाकून दिली.
हा हो तुम्ही फेकली.
अहो पिंटू शेट तुमची सायकल काय मी नाही वाड्यात टाकली.
मग
अहो हे मोंटे आणि बांड्या सायकल येत होती, लय जोरात येत होती, त्यांना ना ब्रेक लागला, ती सायकल गेली वाड्यात आणि ते बघितलंय करण्यानी, आणि ते करण्यानी मला येऊन सांगितलं हे. मग मी तेच म्हणलं इथं काय झालं नेमकं बोते बघायला आलोय.
म्हणजे यांनी टाकले का माझी सायकल?
हा
जाऊ द्या, तरी पण तुम्हीच आहे ना ह्या गोष्टीला जबाबदारी.
आता मी काय केलं?
तुम्ही काय केलं म्हणजे तुम्ही कायला सांगितलं मा मला कार्यकर्ते कायला पाठवले तिथं तुमचे सगळे निरोप घेऊन, का थार घेतलेले आणि बोलावलेले, थार घेतलेले आणि बोलावलेले. तुम्हाला काय वाटलं माझ्या का सायकल आहे, तुमच्या का थार आहे, तुम्ही लय मोठे झाले का? हा मला अपमान करायला बोलावत होता तिथं, मै- मला डिवचाय बोलावलं होतं का तिथं?
अहो पिंटू शेट मी कशाला तुम्हाला अपमान करायला बोलू आणि कशाला डिवचायला बोलू तुम्हाला? हा अहो मी थार बुक केली हे खरंय, पण मी तुम्हाला कायसाठी बोलावलं होतं माहिती का?
मग? हा मग? कायसाठी?
तुम्हाला सातबारा लागतोय ना जमिनीचा.
हा पाहिजे.
तलाठी भाऊसाहेब आहे ना घरी आलते, तर मी काय म्हणलं की बा पिंटू शेट घरी आले ना की बा सातबारा पण भेटेल आणि चहा पण पिऊन जासाल. अहो तुम्ही लवकर येत नव्हते म्हणून तुम्हाला निरोप पाठवत होतो, तरी पण तुम्ही लवकर नाही आले. वैतागून वैतागून भाऊसाहेब निघून गेले.
असं आहे व्हय.
हा
होय, मग मग थार
अहो थार बुक केलेली आहे, पण थारचा आणि याचा काय विषय दावा नाही.
काहीच नाही का? यांनी कायला मला सांगितलं थार बुक केली आणि तुमचा डिवचाय बोलावले. ए थांबा थांबा, चायला असले कार्यकर्ते असण्यापेक्षा नसलेले बरे.
अहो पण पिंटू शेट तुम्हाला पण कळलं पाहिजे ना की बाबा किती विश्वास ठेवायचा.
आता जाऊन द्या, आता झालं गेलं ते गंगेला मिळालं. एक काम करा, थोडी आपली सायकल काढू, थोडी मला मदत करा.
हा. अहो पिंटू शेठ, आम्ही आलोयच त्याच्यासाठी. करण्या, आपण काय साठी आलो?
हा.
यांची सायकल काढून द्यायला आलो का नाही?
हा.
कळलं का?
बरं चला कर ना घुसात.
चला.